अकोलामधून ब्रेकिंग न्यूज येत आहे. अकोला बोरगाव मंजूर पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम वाशिंबा येथे गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने 9,02,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. यात 11 मोटारसायकल, मोबाईल, नगदी 32,000 रुपये इत्यादींचा समावेश आहे आणि 52 ताश पत्ते खेळणाऱ्या 14 आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे उपनिरीक्षक शिंदे व त्यांच्या पथकाने रेड टाकून त्यांनी 14 आरोपींना अटक करून त्यांच्यावर कलम जुगार महाराष्ट्र अधिनियम 4-5 अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. फैजल खान, राजीव खान, मोहम्मद हमीद, पैलवान शाहिद खान, देवानंद महेंगे, भूषण वानखडे, अमोल वानखडे, विकी पाटील, निलेश तरुकामाने, अरविंद गवई अशी आरोपींची नावे असून सदर अवैध धंदे हे बीट जमादार राठोड यांच्या आशीर्वादाने चालत असल्याचे जनसामान्य नागरिकांमध्ये बोलले जात आहे. कर्तव्यदक्ष ठाणेदार मनोज केदारे या बीट जमादारांवर कोणती कारवाई करतील हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Dhanraj Sapkal, star Maharashtra news, Akola.